नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला YCMUच्या BA, BCom, BSc, MA, MCom, MSc या अभ्यासक्रमासाठी किंवा शिक्षणक्रमासाठी प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठीची जी काही अंतिम तारीख आहे ती 15 सप्टेंबर 2024 आहे. तर या संबंधित जर कुठल्याही स्वरूपाची माहिती हवी असेल तर जी काही YCMUची digitaluniversity.ac ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन ॲडमिशन या टॅबवरती तुम्ही प्रॉस्पेक्ट किंवा माहिती पुस्तिका 2024-25ची या ठिकाणी बघू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला हवा असलेला शिक्षणक्रम आणि त्यासाठी उपलब्ध असलेली सेंटर ही त्यामध्ये तुम्हाला भेटून जातील आणि त्यानंतर तुम्ही पुढची जी काही प्रोसेस आहे ती ॲडमिशनसाठीची करू शकता. आता यामध्ये तुम्हाला जी काही मुदत दिलेली त्या मुदतीमध्ये तुम्ही तुमचा ऑनलाईन फॉर्म भरून, चलन भरून त्याची जी काही हार्ड कॉपी ती संबंधित सेंटरमध्ये विहित मुदतीमध्ये सबमिट करायची आहे. या संदर्भात तुम्हाला कुठल्याही स्वरूपाच्या जर तांत्रिक अडचणी आल्या तर त्या संदर्भात विद्यापीठाचे जे काही हेल्पलाईन नंबर आहे ते या ठिकाणी असलेले आपल्याला दिसून येतात. त्याच पद्धतीने मोबाईल नंबर देखील असलेले दिसून येतात. तर यामध्ये जे काही फोन करायचं आहे तुम्हाला सार्वजनिक सुट्ट्या वगळून 10:30 ते 5:30 हे जे काही कार्यालयीन कामकाजाची वेळ आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या जे काही तांत्रिक अडचणी त्या संदर्भात तुम्ही संबंधित कार्यालयाशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.